नमस्कार सर्वांना, तर कशा आहात? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत नासिक येथे सुला वाईन्सला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, मी याच्या पहिला ब्लॉग बनवलेला नाही आणि थोडं इकडं तिकडं झाले असेल तर समजून घ्या. आता इथं आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. हे बघा, इथं त्यांचं नाव आहे तर सुला म्हणून. फोटो वगैरे काढण्यासाठी. तर हे अशा बॉटल ठेवलेल्या आहेत त्यांनी तिथे. फोटो काढा, व्हिडिओ काढा असं. मग मी तिथे व्हिडिओ काढले, फोटो काढले. तर बरंचसं आहे आतमध्ये फिरण्यासारखं, बरंचसं आहे आतमध्ये फिरण्यासारखं. तर सर पण जाऊन बसलेले आहेत आतमध्ये बॉटलमध्ये, काहीतरी बोलून हसवत आहे मला. तर अशा गाड्या पण आहेत आतमध्ये फिरायला, पण त्याचे काहीतरी चार्जेस असतील. पूर्ण सुला वाईन्स फिरून दाखवतात ते. हे इथं अशा बॉटल ठेवलेल्या आहेत त्यांनी फोटो व्हिडिओ काढण्यासाठी. मी ते उचलत होते, मस्ती करत होते. तर नंतर इकडे बाजूला आलं, खूप छान आहे इकडे असं गार्डन बनवलेलं त्यांनी. आहे असं बऱ्यापैकी फिरण्यासारखं. हे बघा, इकडे अशा बॉटल ठेवलेल्या आहेत त्यांनी. नंतर आतमध्ये आलो. आतमध्ये नंतर पूर्ण वाईनच्या बॉटल, ग्लास भरपूर आहे खरेदी करण्यासारखं आतमध्ये, पण खूप महाग आहे. जे बाहेर आपण तिकीट काढतो त्याच्यामध्येच आतमध्ये खरेदी करू शकता तुम्ही. बिस्लरची बॉटल इथं 140 रुपयाला आहे. बरंचसं खरेदी करण्यासारखं पण आहे, पण खूप महाग आहे त्यांचं. तर इथं सरांनी कॅप घेतलेली आहे, 400 रुपयाची कॅप आहे ते, कारण त्याच्यावर त्यांचं नाव असतं सुला वाईन्स असं म्हणून म्हटल्यामुळं मग ते खूप महाग देतात. आता बरंच फिरलो आतमध्ये. इकडे पण तेच आहे सगळं, ग्लास, वाईनचे ग्लास, बॉटल्स, वेगवेगळे बॉटल्स आहेत. इकडे बाहेर पण बॉटल ठेवलेले आहे बघा, वेगवेगळे कलर करून. तर खूप छान आहे. इथे फोटो व्हिडिओ घेतले. आतमध्ये आहे फिरण्यासारखं.
नंतर थोडंसं वरती येऊन बसलो. मग ते त्यांची वाईन टेस्ट करायला देता. तर चला, आता आम्ही निघालेलो आहोत. जाता जाता इथे थोडेसे फोटो काढले, व्हिडिओ काढले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला.